वळूया पुढल्या बातमीकडे. मुंडेंची गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही तरीही गुन्हेगार ठरवलं जात आहे. मुंडे खंडणी घेऊन जगणारा माणूस नाही असं भगवान गडाचे प्रमुख Namdev Shastri यांनी म्हटलंय. नामदेव शास्त्रींकडून धनंजय मुंडेंची पाठराखण करण्यात आली. गेल्या अनेक दिवसांपासून बीडचं राजकारण चांगलंच तापलेलं आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि खंडणी प्रकरणी धनंजय मुंडेंवर अनेक आरोप होत आहेत. या प्रकरणी अटकेत असलेला वाल्मिक कराड आणि Dhananjay Munde यांचे जवळचे संबंध असल्याचा आरोप विरोधी पक्षांकडून होतोय. विरोधकांकडून धनंजय मुंडेच्या राजीनाम्याची सातत्यानं मागणी होतीये. याच पार्श्वभूमीवर भगवान गडाचे महंत Namdev Shastri यांनी Dhananjay Munde यांची पाठराखण केली आहे. मुंडेंना क्लीन चिट देण्याचा हा प्रयत्न आहे.
सेन्सिटिव्ह विषयाला राजकीय हवा देऊन सामाजिक सलोखा बिघडला असं मला वाटतं यातून. तो त्यांचा गावाचा मुद्दा आहे तो, आणि खंडणीवर जगणारे हे नेते नाहीत ना, ज्याच्यावर मीडिया आज आक्षेप करतो. गेल्या 53 दिवस झाले तुम्ही Media Trial चालवलेत, त्याच्यामध्ये Dhananjay Munde खंडणी करून जगणारा माणूस किंवा गुन्हेगार नाही आहे ना, त्याला तुम्ही कायमस्वरूपी हेच ठरवताय ना तुम्ही, त्याची पार्श्वभूमी ती नाही आहे ना.
मंत्री Dhananjay Munde यांच्यावर आरोप झाल्यानं संप्रदायाचं नुकसान झाल्याची प्रतिक्रिया सुद्धा नामदेव शास्त्रींनी दिली आहे. हे सांगताना भगवानगड Dhananjay Munde यांच्या पाठीशी असल्याचा दावा देखील शास्त्रींनी केलाय.
गुन्हेगार नाही आहे धनंजय हे मी 100% सांगू शकतो, आणि गड त्याच्या पाठीमागं भक्कम उभा आहे आणि पक्षाचे जे नेते आहेत त्यांना सुद्धा याची जाणीव आहे. बाकी हा जो विषय आहे किती ताणायचा किंवा धरायचा हा ज्याचा त्याचा विषय आहे. 100% जाणीवपूर्वक त्रास दिला. मला धनंजय, मी काल धनंजयला बोलता बोलता ह्या गोष्टी बोललो की आमच्या क्षेत्रात इतका त्रास सहन करणार असता तो मोठा संत झाला असता.
मुंडे यांच्यावर झालेल्या आरोपांबाबत त्यांच्या पक्षानं पाठीशी उभं राहायला हवं, कारण पक्षाला कल्पना आहे ते कोणत्याही प्रकरणात गुन्हेगार नाहीत, अशा शब्दात शास्त्री यांनी त्यांची पाठराखण केली आहे.
त्या पद्धतीने राजकारण सुरू आहे हेच आम्ही तुम्हाला सांगतो. एखाद्या सेन्सिटिव्ह मुद्द्याच्या आडून राजकारण किंवा जातीवाद करू नका, ही भित्री पद्धत झाली. समोरासमोर लढा, समोरासमोर जय पराजय करा, हे पुरुषी राजकारणाची पद्धत आहे. एखाद्या मुद्द्या आडून तुम्ही आघात करू नका, ते चांगलं नाही आहे.
भगवानगडावरील महंतांनी Dhananjay Munde यांची पाठराखण होताच मराठा नेते मनोज जरांगे यांनी तीव्र शब्दात नापसंती व्यक्त केली. खुनासारख्या प्रकरणात महंतांनी बोलू नये वा कोणत्याही गुन्ह्याला पाठीशी घालू नये असा सल्ला जरांगे यांनी महंतांना दिलाय.
मी नाही ऐकलं, मला नाही वाटत की न्यायाचार्य एक मोठे महंत आहेत. बघा, महाराजांबद्दल, गडाबद्दल, महंताबद्दल बोलणं हे राजकारणी काही डागाळलेले लोक असतील, बोलले असतील की नसतील मला माहित नाही, पण मला वाटत नाही ते बोलले असतील. पण त्यांना दोष देऊन उपयोग नाही असं मला वाटतं. जाणाऱ्यानं शिकवलं असेल एखाद्या वेळेस, जाणार त्यांना काय बिचारायला माहिती, तिकडे बसून जाणाऱ्याने सांगितलं असेल असं म्हणा तसं म्हणा, मग असं झालं मग तसं झालं. आणि त्यांना दोष देण्यापेक्षा शिकवणाऱ्यांना जीव गेलाय याला आता कुठं कुठं हात पसरव हेच कळायला तयार नाही, आपण काय करून गेलो हेच कळायला तयार नाही. त्यामुळे त्यांना दोष देऊन उपयोग नाही. शेवटी मरण पुढं दिसल्यावर असं होतं.
या संपूर्ण प्रकरणात अडकलेले मंत्री Dhananjay Munde यांनी मात्र सुरुवातीपासूनच संबंधित प्रकरणी आपला संबंध नसल्याचं सांगत भगवानगड आपल्या नेहमीच पाठीशी राहिली आहे असं म्हटलंय. हत्या प्रकरणातील गुन्हेगारांना फाशीची शिक्षा देणं आवश्यक असताना आपल्या राजीनामाची मागणी अधिक तीव्रतेने होतीये याबाबत त्यांनी शंका व्यक्त केली आहे.
स्वर्गीय संतोष देशमुखांची जी काही हत्या झालेली आहे त्या हत्येमध्ये जे कोण आरोपी असतील त्यांना फासावर लटकलं पाहिजे, ती फास्ट ट्रॅकवर केस आणली पाहिजे आणि ज्याच्यात जे कोण सापडेल, जे कोणी, तो कोणीही असो, कोणालाही सोडू नये आणि त्याला शासन झालं पाहिजे. ही पहिल्या दिवसापासूनची भूमिका आहे, तीच आजही माझी भूमिका आहे. ज्यांनी कोणी अशी निर्घृण हत्या केलेली आहे त्यांना फासावर लटकवणं महत्वाचं आहे का माझा राजीनामा घेऊन एका समाजाला मला या पद्धतीने टार्गेट करून त्याचा फायदा घ्यायचा, हा ज्याचा त्याचा विचार करण्याचा भाग आहे.
भगवानगडावरून मुंडे यांची पाठराखण होत असली तरी बीड हत्या प्रकरणी Dhananjay Munde दोषी असल्याचा दावा राशपचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलाय.
आपण कसलं समर्थन करतोय? खून कोणी केला? मी 100% सांगतो, खून Dhananjay मुंडेंनी केलेला नाही. पण ते निर्दोष आहेत का? नाही. ह्या गँगला पोषण्याचं, मोठं करण्याचं काम, राजकीय राजाश्रय देण्याचं काम त्यांनी कळत न कळत केलंय ना. आणि एका गादीने द्वेष, सूड ह्याच्या विरोधात भाष्य करायचं असतं, शांतता निर्माण होईल, प्रेमाचे संदेश द्यायचे असतात. त्यांच्याकडनं अशा कृत्याबाबत भाष्य करणं हे मला तरी पटलेलं नाही.
Beed हत्या प्रकरणामध्ये गेले काही दिवस ठिकठिकाणी आक्रोश मोर्चे निघतायत. धनंजय देशमुखांच्या कुटुंबियांकडून सातत्यानं न्यायाची मागणी होतीये. मुख्यमंत्री फडणवीस यांनी या प्रकरणात कोणालाही सोडणार नाही असा शब्द दिला असला तरी या प्रकरणातील तपास पूर्ण होत नाहीये. पोलिसांनी यात 8 आरोपींना अटक केलेली असली तरी सुद्धा संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा अद्याप पूर्ण उलगडा होऊ शकला नाहीये. Bureau report, Jai Maharashtra news.